Satya Manju झाले प्रेमात वेडे, वाढतेय सत्या मंजूची जवळीक, पण मम्मी साहेब आणि आत्या बनतायत यांच्या प्रेमातला काटा. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली सत्या आणि मंजूला कळलंय की त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे. दोघांनाही लागलंय प्रेमाचं याड आणि आता या प्रेमावर मम्मी साहेब नाहीत खुश. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्याला खूपच दुखापत झालेली आहे. त्यानंतर सत्या मंजू घरी येतात तेव्हा मंजूची चांगलीच क्लास लावते मम्मी साहेब आणि तिला म्हणते की आजपासून माझ्या सत्याच्या आजूबाजूला जरी दिसलीस ना तर तुझी काही खैर नाही, माझ्याशी तुझी गाठ आहे म्हणून. त्यानंतर मंजू आणि सत्या दोघेही हैराण परेशान आहेत. पण बलमा मात्र इकडे म्हणतोय की या मम्मी साहेबांचं नेमकं काय करायचं, आता तरी कुठे राजा राणीच्या प्रेमाला सुरुवात झाली आहे, कुठे दोघांचं प्रेम फुलू लागलंय आणि अशात आता या प्रेमामध्ये मम्मी साहेब येऊ दे किंवा आत्या, प्रेमात येडे झालेत मंजू आणि सत्या. तर सध्या तरी मंजू आणि सत्याची जवळीक वाढताना सुद्धा आपल्याला दिसते, जिथे दोघांमध्ये रोमॅन्स होताना आपल्याला दिसतोय. एकीकडे मंजू तयार होत असते तर दुसरीकडे सत्या तिच्याकडे त्याच गोड नजरेने बघत असतो. तर अशा दोघंही एकमेकांमध्ये हरवलेले आहेत आणि फायनली दोघांना आता प्रेम झालेलं आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की या प्रेमाला कोणाची नजर लागणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.